नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आमच्याकडे खूप मोठा पाऊस आणि आता पावसाचं वातावरण म्हणलं की काहीतरी चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी व्हायलाच पाहिजे. तर आमच्याकडं कसं पाऊस चालू असला किंवा पावसाळ्यात किंवा असं कोणाला सर्दी वगैरे घरात झाली तर झणझणीत असा डाळ कांदा बनवला जातो. तर आज मी तुम्हाला झणझणीत असा डाळ कांदा, कांद्याची चटणी आणि ज्वारीची भाकरी, तर हा आज आमचा बेत आहे. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर आता आपल्याला डाळ कांदा बनवण्यासाठी बघा गॅस चालू करून मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये तेल थोडंसं, डाळ कांदा बनवायचा म्हणलं की तेल थोडं जास्त घालायचं. तर 3 पळ्या तेल घातलं, जिरे मोहरी चांगलं कडकडीत असं तळून घेतलं. त्याच्यामध्ये फुल एक वाटी म्हणजे मोठा जवळपास 2 कांदा कट करून घेतला. डाळ कांदा म्हणलं की कांदा थोडा जास्तच लागतो, त्यानुसार आपला म्हणजे त्याशिवाय डाळ कांदा चांगला लागत नाही. आणि त्याच्यामध्ये थोडासा दालचिनीचा तुकडा, 4-5 लवंग आणि 2 तमालपत्र घालायचे. कांदा चांगला 2 मिनिट परतून घ्यायचा तेलामध्ये. आणि इकडे बघा जवळपास 1 तास झालेला आहे. मी हरभरा डाळ काय केलं, पाण्यामध्ये भिजत घातली होती. तर तुम्हाला कधीही डाळ कांदा बनवायचा म्हणलं की 1 तास अगोदर काय करायचं, डाळ भिजत घालायची. तर आता इकडे आपल्याला सुरुवातीला काय करायचं, आता कांदा तळेपर्यंत बघा थोडंसं लसणाच्या पाकळ्या आपल्याला थोड्याशा ठेचून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा आबडधोबड थोडासा लसण मी ठेचून घेतलेला आहे. आता कांद्यामध्ये काय करायचं, थोडंसं 4-5 कढीपत्त्याचे पानं आणि बारीक ठेचून घेतलेला लसण घालायचा आणि परत आपल्याला कांदा परतून घ्यायचा. कांदा जास्त असा म्हणजे रंग बदलेपर्यंत नाही भाजून घ्यायचा. तर मी जसा व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्यानुसारच कांदा परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला, थोडीशी धने पावडर घालायची आणि नंतर आपल्याला हे मसाले पूर्ण परतून घ्यायचे. जर तुम्हाला गरम मसाला नसेल घालायचा तर नाही घातला तरी चालतो. आणि आता या मसाल्यामध्ये काय करायचं, आपण जे हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली होती ती चांगली अशी पूर्ण या मसाल्यामध्ये कांद्यामध्ये परतून घ्यायची. या पद्धतीने तुम्ही डाळ कांदा एकदा नक्कीच बनवून बघा, सगळेच खूप आवडीने खातील आणि खूपच टेस्टी लागतो हा डाळ कांदा. आता घालायचं चवीनुसार मीठ आणि परत आपल्याला पूर्ण काय करायचं, चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आपण कसं मुगाच्या डाळीचा किंवा मटकीच्या डाळीचा, बाकीच्या आपण डाळीचा कधीही डाळ कांदा बनवतो, पण हरभऱ्याच्या डाळीचा तुम्ही कधीही बनवला नसेल तर त्यामुळेच मी तुमच्याशी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. खूपच खायला असा टेस्टी आणि स्वादिष्ट लागतो.
आणि आता याच्यामध्ये घालायचं पाणी. आता तुम्हाला किती भाजी बनवायची आहे तर त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकतात. आता इथं मी काय केलं, जवळपास 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे अजिबात घालायचं नाही आणि याला झाकण लावायचं. आता हरभरा डाळ कसं शिजायला थोडा टाइम लागतो, तर जवळपास 5 ते 7 मिनिट मी हा शिजवून घेतला झाकण लावून. आणि परत एकदा काय करायचं, आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात किती सुंदर असा डाळ कांदा झालेला आहे इथं, पण आणखीही शिजलेला नाही. तर आता काय करायचं, आपण दुसऱ्या गॅसवर डाळ कांदा शिजायला घातलेला आहे. आता इकडं आपल्याला कांद्याची चटणी, चमचमीत अशी कांद्याची चटणी बनवायची आहे. तर तव्यावरच बनवून दाखवणार आहे. तर एक पळी तेल घातलं, कडकडीत असं गरम झाल्यावर त्याच्यात जिरे मोहरी आणि जवळपास मोठे 2 कांदे मी चिरून घेतले. आता कांदा आपल्याला काय करायचं, परतून घ्यायचा चांगला. जवळपास 3 ते 4 मिनिट हा कांदा परतून घ्यायचा. कांद्याची चटणी पण खूपच टेस्टी लागते, एकदा नक्कीच बनवून बघा. आमच्याकडं कसं डाळ कांदा चटणी सारखं बनवली जाते. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, थोडासा लसणाच्या 5-6 पाकळ्या खलबत्त्यामध्ये आबडधोबड चेचून घ्यायच्या आहेत. आणि काय होतं, लसण चेचताना थोडासा असं ते पाकळ्या उडतात खाली, त्याच्यामुळे कधीही लसण चेचताना थोडासा त्याच्यामध्ये बोटाचे एक चिमूट मीठ घालायचं, म्हणजे पटकन लसण हा बारीक होतो. आता इथं लसण बघा आबडधोबड मी ठेचून घेतलेला आहे. आता हा लसण देखील काय करायचं, या कांद्यामध्ये घालायचा आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि परत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि ही चटणी कधी पण बनवायची असेल ना तर काय करायचं, तव्यावरच बनवायची, खूप टेस्टी लागते. लोखंडाच्या तव्यावरच जो आपण भाकरीचा तवा असतो तर त्याच तव्यावर ही चटणी बनवायची. आता चटणी ही सगळे परतून घेतलं. आता याच्यात काय करायचं, कढीपत्त्याचे 2-4 पानं काय करायचे, असा कढीपत्ता बारीक करून घालायचा, त्यामुळे जास्तच खमंग लागते आपली चटणी कांद्याची. परत परतून घ्यायचं आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. आता मीठ घातल्यानंतर परत परतून घ्यायचं. आणि आता काय करायचं, थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा या चटणीला आणि परत मिक्स करून घ्यायचं छान, म्हणजे कांदा चांगला असा मऊ होतो आणि कांद्याची चटणी आपली खूप टेस्टी लागते. आता इथं पाहू शकतात बघा किती छान अशी कांद्याची चटणी इथं झालेली आहे. आता याच्यात काय करायचं, शेंगदाण्याचं कूट पोहे खायच्या चमच्याने आपल्याला जवळपास 3 ते 4 चमचे याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं कांद्याची चटणी आपली बघा चमचमीत झणझणीत अशी कांद्याची चटणी तयार झालेली आहे आणि एकीकडेच आपला लगेच डाळ कांदा देखील आपला इकडं शिजत आहे. तर पाहू शकतात बघा झणझणीत असा डाळ कांदा इकडं मस्त असा शिजत आहे. कसं हरभऱ्याची डाळ शिजायला खूप टाइम लागतो आणि डाळ अशी जास्त मऊ पण नाही शिजून द्यायची, थोडासा डाळ अशी कच्ची ठेवायची तरच आपला डाळ कांदा टेस्टी लागतो आणि स्वादिष्ट लागतो. आता ही कांद्याची चटणी बनवलेली आपण एका ताटामध्ये किंवा एखाद्या वाटीत किंवा डिशमध्ये कशात तरी काढून घेऊया. तर इथं बघा मी चटणी काढून घेतली आणि परत तो तवा घासला आणि मी लगेच तुम्हाला भाकरी पण बनवून दाखवणार आहे. आता इथं बघा तवा गरम करायला ठेवला गॅस चालू करून आणि ताटामध्ये मी एक भाकरीचं पीठ घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ आपल्याला भाकरीचं मळून घ्यायचं आहे. आणि पीठ छान असं मळून घ्यायचं तरच आपली भाकरी मस्त छान अशी आपल्याला थापता येते, त्याला अशा चिरा वगैरे पडत नाहीत. थोडं थोडं पाणी घालून मस्त मऊ असं पीठ मळून घ्यायचं. आज कसं आमच्याकडे खूप असा पाऊस चालू आहे, रात्रभर पासून पाऊस चालू आहे आणि सगळीकडे पाणी झालेलं आहे. तर मग त्यानुसार मी आज हा जेवणाचा गावरान पद्धतीने जेवणाचा बेत ठरवलेला आहे. असं ढगाळ वातावरण आहे तर त्यानुसार आज म्हणलं चला आज काहीतरी झणझणीत असं गावरान पद्धतीने जेवण बनवूया. म्हणूनच मी आज डाळ कांद्याची भाजी आणि कांद्याची चटणी आणि ज्वारीची भाकरी बनवून तुमच्याशी रेसिपी शेअर करत आहे. आता इथं बघा पीठ मळून घेतलेलं आहे. आता पिठाचा इथं उंडा करायचा, हातावर असा थोडासा पाण्याचा हात लावून गोल उंडा करून घ्यायचा. आता भाकरी थापण्यासाठी बघा थोडंसं पीठ आपल्याला ताटामध्ये घ्यायचं आहे चाळून आणि थोडं पसरून घ्यायचं, एका हाताला थोडंसं पीठ लावायचं आणि ही अशी आपल्याला गोल गरगरीत अशी ही आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. एकीकडे आपली भाजी पण शिजत आहे आणि एका गॅसवर तवा पण गरम झालेला आहे. तर पाहू शकतात बघा आता जवळपास मी थोडीशी भाकरी अर्धी होईपर्यंत एका हाताने थापून घेतली आणि नंतर दोन हाताने अशी आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. तर गोल गरगरीत अशी इथं भाकरी थापून घेतली. आता लगेच आपल्याला तव्यावर टाकायची आहे. आता तवा छान असा तापलेला आहे आणि भाकरी तव्यावर टाकली की तिला आपल्याला लगेच काय करायचं, पाणी लावून घ्यायचं आहे.
आता पाणी लावल्यानंतर काय करायचं, लगेच आपल्याला ही भाकरी उलटून घ्यायची आहे. आता इकडं बघा किती छान असा डाळ कांदा आपला इकडं शिजत आहे आणि भाकरी पण चांगली पचलेली आहे. तर बघा मी उलटली आहे. तर परत आपल्याला काय करायचं, जर थोडीशी कच्ची असेल तर परत तव्यावर टाकायची. आणि आता बघा भाकरी छान अशी पचलेली आहे दोन्हीकडून. तर आता मी काय करते, ही भाकरी गॅसवर छान अशी भाजून घेते. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज Kirtis recipe या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवायला विसरू नका.